तर नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत प्रो कबड्डी लीगमधील HARIYANA STEELERS versus UP yoddha या दोघं संघांमधील लढत. तरी यूपी योद्धा या संघाची एंट्री झालेली आहे ग्राउंडमध्ये. दोघेही संघ खूपच तगडे आहेत, हरियाणा स्टीलर्स आणि यूपी योद्धा. त्याचप्रमाणे या ठिकाणी हरियाणा स्टीलर्स या संघाची सुद्धा एंट्री झालेली आहे. या ठिकाणी आतमध्ये तुम्ही बघू शकता हरियाणा संघाचा सूत्रधारित्व करणारा पर्सन ग्राउंडमध्ये पोहोचलेला आहे. तरी तुम्ही समोर बघू शकता हातामध्ये गदा घेऊन कशा प्रकारे सूत्रधारित्व करत आहेत ते. त्याचप्रमाणे या ठिकाणी टॉस सुद्धा झालेला आहे वाटतं.
Ladies and gentlemen, the match partner for this match is HPLYS.
तर या ठिकाणी मॅचला सुरुवात झालेली आहे. यूपी योद्धा संघाने ग्राउंड घेतला आहे आणि हरियाणा स्टीलर्स या संघाने एंट्री निवडलेली आहे. एक सांगायचं झालं म्हणजे लाईव्ह मॅच बघण्याची जी मजा असते ती मजाच वेगळी असते. या मॅचमधला पार्ट 1 आपण बघत आहात, तर पार्ट 2 सुद्धा आपण कंटिन्यू बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.